हाय, हॅलो, नमस्ते. मी निधी, माझ्या निधी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे मंगळवार आणि आज आहे वटपौर्णिमा. सो त्यामुळे घरात सगळं क्लिनिंग वगैरे आहे करायचं. सो ते क्लिनिंग वगैरे करून झालं आणि आता मी आंघोळ वगैरे करून देवाची पूजा करायला घेतली, कारण हे सगळं आवरल्यानंतर वडाची पूजा पण करायला जायचं आहे. सो देवाची पूजा झाल्यावर मी दरवाजात एक दिवा लावला आणि दिवा वगैरे लावून झाल्यानंतर मग मला बाकीचं व वड वड पूजायला जायचं, त्याची सगळी तयारी करायची आहे. सो हे सगळं आवरल्यानंतर मी मग फळं घेतली, फळं धुवून घेतली स्वच्छ आणि ते धुवून झाल्यानंतर मी ती कट करायला घेतली. आम्ही आमच्या इकडे कट करूनच फळं घेऊन जातो. मग आता थोडी लोकं पूर्ण पण घेऊन जातात, अख्खी पण वाटतात, पण आम्ही अख्खी नाही वाटत, कारण पहिल्यापासूनच फळं वगैरे आम्ही कट करूनच देतो द्रोणमध्ये. जे द्रोणमध्ये घालतो ते द्रोणमध्ये एकच फळ तर नाही राहू शकत. एक घातलं तर मग एकात एकच राहणार आहे. आपण पाच फळं देतो, त्यामुळे आम्ही मग फळं पाच फळं एका द्रोणमध्ये टाकून सगळ्यांना द्रोण देतो. आणि मग ती फळं वगैरे मी कट करून सगळी घेतली.
वटपौर्णिमेच्या पूजेचं साहित्य ह्याच्यामध्ये सगळं आहे. तुपाचा दिवा, हळद, पिंजर, तांदूळ, विडा, वे गहू, खारूक, बदाम आणि हे लायटर दिवा पेटवण्यासाठी आणि ह्या पिंडुका आणि ही फुलं आणि ही बाकीची सगळी फ्रूट्स. तर असा हा सगळं हे आणि ह्याच्यात पानं आहे, पानं आणि रेळगुंडी, सुतगुंडी आणि काकण.
आणि आता साडेबारा वाजले, आता आम्ही साडेबारा वाजता जायला निघालेले. सो त्यानंतर बाकीचा तिथे नणंद पण येणार होती, ताई. मग ताई आणि मी वडाला गेलो. ह्यावेळेस छान झालं, भटजी पण होते आणि त्यांचं ते मंत्र पण चालू होतं. यावर्षी एकदम मनासारखी पूजा झाली. मग संध्याकाळी नितेश आले, सगळ्यांना देऊन झालेलं वाण. नितेशना एकट्यानंच द्यायचं, ज्यां ज्यांच्यासाठी उपवास ठेवला तेच मागे होते. मग ते आल्यानंतर मग त्यांना वाण देते म्हटलं, तर ते म्हणाले ठीक आहे दे. मग त्यांच्या डोक्याला वगैरे लावून घेतलं आणि मग त्यांना म्हटलं तुम्ही सगळ्यांच्या मागे राहिलात, बाकी सगळ्यांना देऊन झालं आहे. ज्यांच्यासाठी उपवास ठेवला त्यां त्यांनाच म्हटलं द्यायला राह द्यायचं राहिलं. तर ते म्हणाले ते दरवर्षीचंच आहे आपलं, सगळ्यांच्या शेवटी मीच घेतो वाण, कारण दरवर्षी त्यांना कामालाच जायला लागतं. कधी वटपौर्णिमा म्हणून कधीच घरी राहिले नाही आहेत. आणि काम पण महत्त्वाचं ना, घरी आल्यानंतर काय वाणाचं हे आपण देतोच त्यांना. प्र सगळ्याच नवऱ्यांना काही घरी राहणं पॉसिबल नाही आहे, त्यामुळे सगळे जास्तीत जास्त आणि घरी आल्यानंतरच त्यांना वाण देत असतील माझ्यासारखंच.
सगळ्यांपेक्षा लेट होणार सगळ्यांचं लेट झालं.
आणि मग त्यांना वाण दिला, नमस्कार करून घेतला आणि झाला. दरवर्षी मी घ घरीच पूजायचे, ह्या वर्षी मग वडाकडे गेले आणि खूप छान वाटलं, कारण तिथे भटजी पण होते आणि भटजी मंत्र पण आपलं म्हणत होते खूप छान असं. आणि मग त्यात सगळं व्यवस्थित झालं. आणि असंच दरवर्षी वडाची पूजा करायला मिळू दे आणि माझ्या नवऱ्याला खूप चांगलं आरोग्य लाभू दे असं म्हण.
संध्याकाळ झाली, संध्याकाळी दिवा लावायची वेळ झाली, मग दिवा लावायला घेतला.
संध्याकाळी दिवा वगैरे लावला आणि मग तिघे पण देवाचं नामस्मरण करायला बसलो. आम्ही रोजच बसतो, तिघे असतो त्यावेळी तिघे, दोघे असतो त्यावेळी दोघे, जसं ज्याला जसं जमेल तसं, पण तिघे जास्तीत जास्त. आणि जेवून खाऊन मग जरा खेळायला बसलो.
मी तुझे बघ खेळलोय तर पैसे दिले बघ. मम्मी ते झालं हाताच्यात झालं.
काय हलवते?
अरे मी झालं गरीब इंसान मैं. मी हॅलो ह्या ह्या घाल.
कसं होता, हे घातले पहिली ना तर सगळे ते घालतो.
चांगलं होतं सगळे आपण नाही का?
माहीत नाही तर सांगायला पाहिजे.
हे बापरे.
घे.
की
ते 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 का
ते थोडाच दिले.
बाप्पा दोन्ही एकदम हा.
आ ओ बाई देखा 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 मारना देखा. वा
वाव,
कैसे किया कैसे?
अरे वा, चला. आणि या गेमची विनर आहे विनर आहेत मिस्टर नितेश गावकर.
जर ब्लॅक अँड व्हाईट खेळूया. ब्लॅक अँड व्हाईट हा. मोदी थारा नाम हमारा पैसा हमारी पैसा.
माझा माय टर्न.
माइट सहा.
किती? वा.
जर पप्पा घरात बसून रावल्या झोपत.
थ्री वन
पप्पा कधी येत ना शेख झप करान.
एक
आई जीवा जुकान जुकान.
दोन दोन.
आणि अशा प्रकारे हा आजचा ब्लॉग इथे संपवते. पुन्हा भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night, see you, tata.